श्री स्वामी समर्थ. मित्र हो, तुम्हाला पण रोज सकाळी लवकर म्हणजे तीन ते पाच ह्या वेळेत जाग येते का? येत असेल तर तुम्ही खूप भाग्यशाली आहात. दैवी शक्ती तुमच्या सोबत आहे. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते, कारण कोणतीच गोष्ट कधीच उगाचच घडत नसते. म्हणून तर आपण म्हणतोही, जे होते ते सगळे चांगल्यासाठीच. परंतु या सगळ्या गोष्टी, या घटना अचानक घडतात का? तर नाही. प्रत्येक घटनेमागे काही ना काही संकेत असतात, जे आपल्याला कधी वेळेत कळतात तर कधी वेळ निघून गेल्यावर. आबालवृद्धांच्या बोलण्यातून नकळत काही सूचना मिळतात. आपण दुर्लक्ष करतो, परंतु घटना घडून गेल्यावर आपल्याला त्या शब्दांची आठवण येते. त्याचप्रमाणे काही प्रसंग त्या क्षणी आपल्याला अडचणीत टाकणारे वाटतात, परंतु त्यामागे काहीतरी चांगले घडणे हे नियतीला अपेक्षित असते. तुमचा जर परमेश्वरावर विश्वास असेल, दृढ श्रद्धा असेल तर याच पूर्वसूचना तुम्ही ओळखू शकता किंवा संधी म्हणून त्याचा वापरही करू शकता. यासाठी काही बाबतीत आपण डोळसपणे विचार केला पाहिजे. प्रत्येक घटनेमागे कारण शोधले पाहिजे. ही घटना का घडते याचे कारण शोधले पाहिजे, तरच अनेक प्रश्नांची आपल्याला उकल होऊ शकते, उत्तरं मिळू शकतात. घड्याळ हे फक्त वेळ दाखवत नाही, तर आपण आपले आयुष्य त्या घड्याळावरच्या काट्यांसारखे जगत असतो. या घड्याळामुळेच आपल्याला दैवी शक्ती समजते. जसे की रोज पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जाग येणे. झोपेतून जाग येणे यात कदाचित काही विशेष नसेलही. तहान लागली म्हणून जाग येते, तर लघवीला झालंय म्हणून जाग येते, परंतु रोज ठराविक वेळेतच जाग येणं आणि फक्त तुम्हालाच जाग येणे, तेही पहाटे, हा ईश्वरी संकेत आहे असे समजावे. पहाटे तीन ते पाच ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. या वेळेत उठल्यामुळे अनेक फायदे होतात हे आपण सगळेच जाणतो, परंतु अनेकांना ठरवूनही यावेळी जाग येत नाही. मग तुम्हालाच का बरं याच तीन ते पाच या वेळेत जाग येते? तरीही तुम्ही अलाराम बंद करून झोपी जातात. या उलट तुम्हाला त्या वेळेत जाग येत असेल तर तुम्ही खरोखरच नशीबवान आहात असे समजा, कारण या वेळेत सगळ्यांनाच जाग येत नाही. तर जे लोक भाग्यवान आहेत, देवाशी जोडले गेलेले आहेत, अशांनाच ब्रह्ममुहूर्तावर जाग येते, कारण ते लोक खरोखरच एका दैवी शक्तीचा अनुभव घेत असतात. जर तुम्हाला पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जाग येत असेल तर तुमच्या आयुष्यात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. हे तुमच्यासाठी नशिबाचे संकेत असू शकतात. जर तुम्हाला चांगली वेळ येणार असेल तर त्याचे संकेत म्हणून तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग येऊ शकते. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे तीन ते पाचची वेळ. या वेळेत जाग येणे हे अनेकजण शुभ मानतात. शास्त्रानुसार या वेळेत जाग येणे म्हणजे तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे.
काहीतरी सकारात्मक बदल होणार आहेत, तुमच्या मनासारखे होणार आहेत. ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे म्हणजेच देवाची कृपा आहे. मित्रांनो, शास्त्रामध्ये असे सांगितले गेले आहे की काही व्यक्तींची झोप पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उघडते. यामागे कोणती ना कोणती दिव्य शक्ती लपलेली असते. काही वेळा आपल्याला गाढ झोप लागते, परंतु गाढ झोप लागून सुद्धा आपण अचानक मध्येच झोपेमधून जागे होतो. झोप लागलेली असताना सुद्धा अचानक मध्येच झोप उघडते. काही व्यक्ती या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात व पुन्हा झोपून जातात, परंतु जर तुमच्या बाबतीत सुद्धा हे असेच घडत असेल तर वास्तवात ही गोष्ट दुर्लक्ष करण्यासारखी नाही आहे. ही गोष्ट जरी सामान्य वाटत असली तरी सामान्य नाही आहे. या वेळेचे तुम्ही सोने केले पाहिजे. या वेळेमध्ये तुम्ही जर मनापासून देवाकडे एखादी गोष्ट मागितली तर ती गोष्ट तुम्हाला अगदी नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे ही संधी तुम्ही वाया घालवू नका. लवकर जाग येणे या गोष्टीमागे सुद्धा काही ना काही संकेत लपलेले आहेत. हे तर खरेच आहे की प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असते. कारणाशिवाय कोणतीच गोष्ट घडत नाही. कारण काहीतरी कारण असलं तरच आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी येण्यास सुद्धा सुरुवात होते. आपण रात्री झोपेत जे स्वप्न पाहतो त्याचा सुद्धा काही ना काही अर्थ नक्कीच असतो. स्वप्न पडून जर लवकर जाग आली तर ते खूप चांगले लक्षण आहे, कारण हे सगळ्यांच्याच बाबतीत घडत नाही. तुमच्या भविष्यासाठी जर का तुम्हाला लवकर जाग येत असेल तर ते खूप चांगले आहे. मित्रांनो, पहाटे तीन ते पाचच्या दरम्यानची वेळ ही अमृत वेळ म्हणून ओळखली जाते. यावेळी कितीतरी अलौकिक शक्ती वातावरणात असतात. या शक्ती आपल्या कितीतरी प्रकारचे संकेत देण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्याला फक्त हे संकेत समजून घ्यावे लागतात. सोबतच तुम्हाला हे ऐकून आनंद होईल की या सकारात्मक शक्ती तीन ते पाचच्या दरम्यान त्याच व्यक्तीला आठवतात उठवतात ज्यांना त्या शक्ती प्रसन्न व आनंदी करण्याची इच्छा करतात. याचा अर्थ असा आहे की जर तुमची झोपसुद्धा पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उघडत असेल तर या दैवी शक्ती तुम्हाला आनंद व सुख देण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्हाला या सगळ्या गोष्टींसाठी जागृत करत आहेत. फक्त ते तुम्ही ओळखणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तीन ते पाचच्या दरम्यान झोप उघडण्याचा असाही संकेत आहे की तुमच्या घरात धनधान्याची वृद्धी होणार आहे. तुमच्या घरात आनंदी आनंद होणार आहे. तसे तर सकाळी उठल्यामुळे फक्त शरीरालाच नाही तर मानसिक स्वास्थ्याला सुद्धा याचा खूप फायदा होतो. आपले मानसिक स्वास्थ्य हे सुदृढ राहते. अनेक आजारांपासून आपले संरक्षण देखील होते. परंतु सकाळी उठण्याचे काही आध्यात्मिक म्हणजेच काही धार्मिक फायदे देखील आहेत. ज्या व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते नेहमी फ्रेश व टवटवीत असतात. सोबतच त्यांना निसर्गाचा पुरेपूर आनंद उपभोगता येतो. म्हणूनच जर तुमची झोपसुद्धा पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उघडत असेल तर तुम्ही खूप जास्त भाग्यशाली आहात.
नशीबवान आहात. तुम्हाला जर भल्या पहाटे जाग येत असेल तर पुन्हा झोपण्याची चूक करू नका. तुमच्याकडून चांगले कार्य घडण्याचे ते संकेत आहेत. त्यामुळे तुम्ही या वेळेचा सदुपयोग करा. ही वेळ शक्यतो तुम्ही टाळू नका. तुम्हाला याचा अवश्य लाभ होईल. परंतु चांगले काही घडण्यासाठी चांगले प्रयत्नही करावे लागतील. त्याच्यासाठी याच वेळेत झोपा, लवकर वेळेत झोपा आणि ब्रह्ममुहूर्तावर जाग आली की आपल्या ध्येयप्राप्तीसाठी चांगली कामगिरी करा. ध्येय निश्चित असेल तर उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी मेहनत घ्या. तन सुदृढ असेल म्हणजेच शरीर सुदृढ असेल तर मनही सुदृढ असेल, शांत आणि प्रसन्न, मग तुम्हाला ध्येयाची वाट दाखवेल. तसे तर सर्वच लोकांचा शास्त्रात दिलेल्या गोष्टींवर विश्वास नसतो. बरेच जण याला अंधश्रद्धा समजतात. परंतु आपल्याला हे लक्षात घ्यायला हवे की शास्त्रात सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही खरी असते. ते प्रत्येकाच्या समज समजण्यावर असते. मित्रांनो, आपल्या Sayali Creation या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला रोज तीन ते पाच या वेळेत जाग येत असेल तर त्यावेळी तुम्ही देवाशी कसे जोडले जाता हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.